मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या म्हणण्यानुसार दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जो प्रकार झाला तो अत्यंत चुकीचा होता आणि असंवेदनशील होता. हे रुग्णालय लता दिदी म्हणजे लता मंगेशकर आणि आशा भोसले व मंगेशकर कुटुंबियांनी अत्यंत कष्टाने उभारलेलं आहे. परंतु कालचा प्रकार हा चुकीचा होता आणि चूक ते चूकच आहे, त्याला शिक्षा झालीच पाहिजे असेही मुख्यमंत्री बोलले. परंतु एक प्रकारे असं बोलत असताना त्यांनी मंगेशकर कुटुंबियांचा कुठेतरी बचावही केल्याचं बोललं जात आहे. खूप कष्टाने त्यांनी उभारलं, परंतु आता यांच्यावर कारवाई करणार का नाही राज्य सरकार हे बघायला लागेल. राज्य सरकारचे मुख्यमंत्री सहाय्यता वैद्यकीय निधीतून कॉल गेला होता की तुम्ही उपचार सुरू करा, तरी मंगेशकर रुग्णालयाने मगरुरी दाखवली व उपचार देण्यास नकार दिला या गर्भवती महिलेला. आणि आज मुख्यमंत्री बचावही करत आहेत त्यांचा आणि त्यांच्यावर हल्लेही करत आहेत. नेमकं मुख्यमंत्री यांची भूमिका काय आहे या प्रकरणामध्ये याबद्दल कुठे स्पष्टता नाही आहे.